दरवर्षी पोलीस दलातील अधिकारी व अंमलदारांच्या कौशल्य वृद्धीसाठी अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात येते, ज्यामध्ये देशातील सर्व राज्यातील पोलीस दलांचा तसेच केंद्रीय पोलीस दलाचा सहभाग असतो. अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यात बक्षीस प्राप्त करणे ही अभिमानाची बाब असून त्याचा सन्मान प्राप्त करण्यासाठी प्रत्येक राज्यातील पोलीस टीम मधील अधिकारी व अंमलदार आपापल्या कौशल्याचे प्रदर्शन करीत असतात. सदर मेळाव्याची प्राथमिक सुरुवात म्हणून प्रत्येक राज्याच्या अंतर्गत येणारे परिक्षेत्रांमध्ये अशाप्रमाणे परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळाव्याची सुरुवात विविध विषयांतील स्पर्धाचे आयोजन करून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांची निवड करण्यात येते. त्या अनुषंगाने पालघर जिल्हा पोलीस दल आयोजित कोकण परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावा दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस ते सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पार पाडला जाणार आहे. क्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार चोवीस दरम्यान परिक्षेत्रातील एकूण पाच जिल्ह्याचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे आपल्या स्वकौशल्याप्रमाणे स्पर्धेकरिता आपापल्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. एकूण सहा स्पर्धा प्रकार व चोवीस उपप्रकारांमध्ये प्रथम तीन येणाऱ्या स्पर्धकांना सुवर्ण, रजत व कांस्य असे पारितोषिक प्रदान करण्यात येणार आहे. यामधूनच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या संघाची निवड करून सदर जिल्ह्यास सर्वसाधारण विजेतेपद देऊन सन्मानित करण्यात येईल. कोकण परिक्षेत्रीय पो कर्तव्य मेळावा दोन हजार चोवीसचे उद्घाटन कार्यक्रम दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, पालघर येथे माननीय श्री गोविंद बोडके, जिल्हाधिकारी पालघर यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमात श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर, जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच मेळाव्यासाठी आलेले कोकण परिक्षेत्रातून सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. सदर मेळाव्याचे आयोजन श्री संजय दराडे, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोकण परिक्षेत्र, नवी मुंबई यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून सदर स्पर्धा ही निष्पक्षपाती व पारदर्शकपणे तथा खेडीमेडीच्या वातावरणात शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडले जाईल याकडे श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर, श्री विनायक नरडे, अप्पर पोलीस अधीक्षक पालघर, श्रीमती संगीता शिंदे, पोलीस उपअधीक्षक गृह पालघर यांनी वैयक्तिक लक्ष दिले असून स्पर्धेकरिता येणाऱ्या सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या आहेत.
एकोणीसाव्या कोकण परिक्षेत्रीय कर्तव्य मेळाव्यासाठी दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सुरुवात झालेली आहे. हा कर्तव्य मेळावा दोन दिवसाचा असणार आहे. या दरम्यान तपासामधील व्यावसायिक कौशल्य तपासण्यासाठी आणि ते वृद्धिंगत करण्यासाठी या पाचही जिल्ह्यातील अधिकारी आणि अंमलदार हे आपलं कौशल्य पणाला लावणार आहेत. यामध्ये सहा विभागामध्ये ही स्पर्धा होणार आहे. Scientific aid to investigation, police photography, police videography, anti sabotage check, computer awareness आणि डॉग स्क्वॉड कॉम्पिटिशन या सहा प्रकारामधील या एकूण चोवीस उपप्रकारामधील या स्पर्धा होणार आहेत. प्रत्येक स्पर्धेमधील विजेत्यांना तीन मेडल हे दिले जाणार आहेत. या स्पर्धेमध्ये आपलं व्यावसायिक कौशल्य दाखवताना एकोणीसशे त्रेपन्न साली ऑल इंडिया स्तरावर सुरू झालेली स्पर्धा आणि दोन हजार दोन पासून महाराष्ट्र स्तरावर या स्पर्धेमधील जे सहभाग झालेले आहेत, या सर्व स्पर्धकांना आपल्या दैनंदिन कामामध्ये व्यावसायिक कौशल्य वाढवण्यासाठी हे निश्चितपणे प्रोत्साहन देणारी स्पर्धा आहे. याच्यामध्ये जे स्पर्धक सहभागी होतील त्याच्यामधील बेस्ट स्पर्धक हे राज्य पातळीवर स्पर्धेसाठी निवड केली जाणार आहे. त्यांचं प्रशिक्षण पुणे या ठिकाणी घेतलं जातं आणि त्यातून ऑल इंडिया लेवलला होणाऱ्या स्पर्धेसाठी या स्पर्धकाची निवड केली जाते. महाराष्ट्र हा देशामध्ये सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. पोलीस विभागामध्ये मुंबई पोलीस दलाची स्कॉटलंड यार्ड पोलीस दलाशी तुलना केली जाते. महाराष्ट्र पोलीस दल आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये क्लिष्ट गुन्ह्याच्या तपासामध्ये देश पातळीवर अग्रगण्य आहे. यामध्ये अधिक वाढ होण्यासाठी सायंटिफिक एडचे उपयोग हा दैनंदिन तपासामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. अत्याधुनिक साधनं जे आहेत त्याचा वापर तपासामध्ये करून क्लिष्ट गुन्ह्याचा तपास करणे, त्याचबरोबर V I V V I P आणि व्ही आय पी यांच्या दौऱ्यादरम्यान सुरक्षितता निर्माण करणे यासाठी या स्पर्धेच्या दृष्टिकोनातून आपापले स्किल हे डेव्हलप केले जाणार आहेत आणि इन्हान्स केले जाणार आहेत. या स्पर्धेतील सर्व स्पर्धकांना पालघर पोलीस दलाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद.